बाई पागल झालाय काय?
हा देखे जरा किसमे कितना है दम.
माझं विदाउट प्रॅक्टिस वालं बैल आहेत, कधी पण धावतील.
कष्ट रात दिवस पोरा उन्हात डोले
समजला? हे बघा, हे मेन आहे. परत सांग.
घाम घालतात ते कोणाला दिसत नाही, फक्त काय करतात ते दिसतं.
पैसा पैसा दिसतोय.
पैसा फक्त दिसतो.
नाही पण
मुंह में बचा एक बच्ची को फायर निकलती ब्रो.
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे ते म्हणजे गौराईचं आगमन झालेलं आहे. आजचा दिवस आहे पाचवा, 1.5 दिवसाची पाहुणी गौराई आज आलेली आहे घरात. तर आज मी लवकरच व्लॉग चालू करतो आहे, कारण गौराई मातेचं पूजन होणार आहे आज. सो लवकरच चालू केलं आहे. आत्ता वाजले ते म्हणजे 10 वाजले सकाळचे. मी तसं लवकरच उठलो आहे, पण व्लॉग थोडा लेट चालू केला आहे. तर चला बघूया आपण सर्व कसं काय आहे. तर कंटिन्यू राहा. आजचा व्लॉग पण दिवसभर असणार आहे आपला, कसं काय ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. सो स्टे ट्यून. चला. काय रे 50 तोला हसतय. 50 तोला कोणी घेतली? कोणी घेतली? तू बघ. अरे तुझी पण 50 तोला आहे, बघू दे तुझी निघल गल्ल्याची. ए कोणी घेतली बाबू?
पप्पा 50 तोला.
कोणी घेतली? हा, उभा राहा
50 तोला.
उभा राहा उभा राहा. ए नाचा.
50 तोला.
आरती होऊ दे.
50 तोला.
लाईट गेल्यावर फोटो काढायला आलाय, काय बोलणार.
तरी चांगला
<laughs> लाईट आणि आता खाऊनच पोट नाही बरं. या काय असला ती चैन तुझी आहे का पप्पांची आहे? खोटं सांगतस.
माझ्या
चप.
हे बघा एकट्याने खाल्ले नाही.
एवढ्या खाल्यास तिथं आणि तिथं ठेवल्यास. इकडे फोटोग्राफर बघ, बघा साईडला बघ, फोटोग्राफर बघ. <laughs> हे तुझा तुझा तिथं उभा राहा मधील जा रे.
खाऊ खाऊन
हा खाऊ खाऊन.
माझा खाऊ खाऊ खाऊ.
हा
आता माझं
अरे जेवायला बसलास राणा, इकडे बघ बाई. बोल बोल, डायलॉग मारतो. अ भाई मारतस की नाही?
बाई पागल झाले काय?
तसं नाही, तसं नाही, नीट बोल, नीट बोल.
पागल झालास काय? कोणाला नीट बोल. पागल झालास काय?
इकडं बघ, इकडं बघून बोल नीट.
तुला आता व्हिडिओ काढताय,
बाई पागल झाले काय?
नीट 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 बोल.
आता व्हिडिओ काढताय.
बाई पागल झाले काय?
कोण पागल झालाय?
घर चल.
घे चल भात घे, जेव.
मला भात नको.
मोदक खाशील काय?
मग काय पाहिजे? भात नको तर
मोदक घे.
पापड नाही, भात आणि पापड खाते. भात संपवायचा आहे.
बस चला.
संध्याकाळी आधा नेणार नाही. ठीक आहे पापड.
आणि आता झाले ती संध्याकाळ आणि डायरेक्ट संध्याकाळी लॉक चालू करते आपला. आरती चालू झालेली आहे आणि आलोय मी.
तर आत्ताच जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी चाललो आहे गौरी वाजवायला बोडणी कोळीवाड्यात. दरवर्षी जातो, गेल्या वर्षीचा पण तुम्ही नाही, गेल्या वर्षी लॉगच नव्हता केला, त्याच्या आधीचा लॉग होता आपला. बोडणी कोळीवाड्यात गेलो होतो आपण गौरी वाजवण्यासाठी. सो यंदा पण जाणार आहे. गेल्या वर्षी नव्हतो गेलो कारण आमची आई वारलेली, सो गणपतीत आमचे सेलिब्रेट नव्हती झाली. सो आता चाललो आहे. आता वाजले ते म्हणजे रात्रीचे 9:15 वाजून गेलेले आहेत आणि मला कीबोर्ड न्यायचा आहे, कीबोर्ड आणि स्टँड. सो चला आता डायरेक्ट जाता जाता भेटू, कोण भेटतंय नवीन नवीन आपली पोरं मोर्या भेटची. सो चला, तर आत्ताच पोचलो आम्ही बोडणी कोळीवाड्यात. आज डबल कॉल आहे. इकडे वेगळी पोरं आहेत, ही बघा वेगळा कलर आहे इकडं, चटेर पटेरी.
सगळं वेगळं कलर आहे. चटेरी पटेरी चटेरी पटेरी.
ही इकडची टीम आहे, माझी टीम तिकडं आहे, ही शुभनीतची टीम आहे.
एक दोन आहे. याला गाड त्याला गाड त्याला गाड तिकडं आहे.
याला गाड त्याला गाड, बघूया बघूया कोणता आवाज येत आहे.
काय कधी पण वन साइड.
बघू. हा देखे जरा किसमे कितना है दम.
याड्या माझं विदाऊट प्रॅक्टिस वालं बैल आहेत, कधी पण धावतील.
माझं प्रॅक्टिस करून चुकणार आहे. बरोबर बोललो की नाही देव्या काय?
बरोबर.
आणि ते बघ ते दोघं जण प्रॅक्टिस वाला, ते बघ त्यांचा इथं पण प्रॅक्टिसचाच विषय असेल.
ते फेका शिकता, फेका कसा घ्यावाचा.
माझं प्लेअर बरोबर बोललोय मी, त्यात का वाद नाही.
तू तू अपेक्षा जास्ती ठेवतोस रे त्यांच्याकडून म्हणून.
नाही नाही, मी अपेक्षा काहीच नाही ठेवत, जसं आहे तसं वाजवा, मला काय
नाही ते
आम्ही काय
नाही वाटणार.
येतानाच बोलत होतं बोनीकडून अपेक्षा जास्त आहेत आमच्या बोलत.
कसा पण वाजवतो, आमचा काही नियम नाही, आम्ही कसा पण वाजवू आज, फरक आम्हाला काय नाही.
हा बघ माझा पण असा काय नाही, मी डायरेक्ट हाय ना तसा वाजवतो, काय आहे ते एकदाच.
आम्ही तर कीबोर्ड वर आहे ना, आम्हाला काय नाही, कसं पण वाजवू आज, आमचं काय.
अरे आमचं ना काय करताना काय समजतच नाही. हे बघ
लोकांना आतली बस आमची
नाही, आमची लोक झोपणार आहेत जशी काय. आईला काय बोलतोय
ना, आमच्याकडे टेन्शन नाही ना तिथं.
हे बलब जलम कुठं आहे?
देव्या, पोट तुझा पण वाढला र, पोट सुटला.
नाही रे,
बलब जलम कुठं आहे? ए दोघांपैकी कोणची जास्त आहे बघ.
तो तू ताट उभा राहा, ताट ना उभा राहा, अशी छाती बाहेर काढ, तो पोटच बाहेर काढतोय.
अरे पोट
<laughs>
पोट बाहेर.
करण तू कुठं आहेस?
मी तर
इथं आहेस. तुझ्या जोडीला कोण आहे? दाना. ओ my God.
दादाचा ठेवलाय.
मग चला आमची टीम काय करते बघून येतो मी
करण जेवलाय ना.
तो कुठं आहे?
कसं काय.
तुझा मित्र कुठे आहे?
तुमची टीम काय नाही.
माझा मित्र नाही, तो 12वीला आहे, तो सध्या येणार नाही.
पार्थ. मग मी पण 12वीलाच आहे.
नाही पण त्याला अभ्यास जास्त, त्याला घरच्यांकडून त्याचे एक्सपेक्टेशन जास्त आहेत.
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल.
Okay okay.
घरच्यांकडून नाही, त्याच्याकडून घरच्यांना एक्सपेक्टेशन जास्त आहेत. उलटा बोललो मी.
चला आम्ही जातो, आमची टीम काय करते बघूया.
जा जा. तुम्ही गेल्या वर्षी उपाशी राहिलेलो, आम्हाला जेवण दिलेलं आहे इथं.
ना आम्ही जेवतच नाही, आम्ही घरी पलतो. आमचा 5 दिवसाचाच गणपती आहे.
आम्हाला इथे जेवण दिलं, मच्छी होती फ्राय नुसती.
आरतीला पोचलो पाहिजे 12:30 पर्यंत.
आम्हाला मस्त पेड्या बिड्यांचा बॉक्स बिक्स भेटला.
आता आपल्या तिथं प्रोटीन भेटला आम्हाला तिथं, काजू बदाम दिले तिथे, तुमच्या इथे काजू बदाम दिले आम्हाला.
काय कुठे? आणि तिकडून खाऊन इकडं वाजवायला आला, तिकडं प्रोटीन घेऊन.
जतीन कडे काय बघ, त्याला कोळीवाडा बोलला जरा धक्का बसतो.
जतीन इकडे, जतीन इकडे,
चल
त्याला कोळीवाडा बोलला धक्काच बसतो.
जतीन इकडे. हा शुभनीतला काहीतरी बोलायचा होता, इकडे ये. शुभनीतला काहीतरी बोलायचा, इकडे ये.
अरे अरे काय चांगला नाही का इकडे?
पलाला तुला घाबरून
काय रे घाबरता.
मग.
जतीनला कोळीवाडा बोलला धक्काच बसतो अगोदरच.
अरे तुम्ही कुठं आहात? इकडं काय तिकडं?
याला गाड
आणि तू कुठं आहेस?
आणि तो तिकडे प्रॅक्टिस करतोय
नाही
ए तू कोणचा नाही
तो.
नाही, तू कुठं आहेस?
अजून मला सांगितलं नाही.
सांग, याला गाड का त्याला गाड.
माझे मालक, दोन मालक आहेत तिकडे.
हा,
हा एक मालक इकडे, दोन मालक तिकडे आहेत.
या मालकाचा पोट जास्ती वाढलाय थोडा.
तो बघ गणपती नेमकाच दिसतो.
आत गेला गेला,
<laughs>
गेला गेला आजो काका आला.
दोन इंच आत गेला, 2 इंच आत गेलाय.
हाय हाय.
मालकासारखा वागायला लागलाय ना तो आता.
हा, मग आधी कसा वागत होता?
नाही, आधी पोरांच्या नव्हता, आता मालकासारखा,
ही आईला त्याच्यावर
<laughs> मालक आता, मालक आहे, आता मालक आहे, मालक आहे बघ.
आता मालकासारखा वागतोय हो.
नाही रे बाबा,
अरे ती जाडवाली कुठं आपली एकविराला होती ती?
आणि आम्ही पब्लिकला पण दाखवू शकतो, आपण पब्लिकला पण दाखवू शकतो.
पप्पाई घेतली ना ते
युट्यूब वर खूप काही कमावलंय मोनीने, दाखव ना जरा.
अरे बघ बघ आल्याच आहे.
नाही नाही नाही, पण
नाही ते नाही ना, ते ना, ते मागचं
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा।
पण दाखव आम्हाला,
यो माणूस असा आहे ना,
ते पण आम्हाला दाखव युट्यूब.
नाही नाही, पण काय पण असो, हा माणूस असा आहे की त्यांनी पहिले थांब, मी बोलतोय
ए थांब थांब थांब, मी सांगतोय. अरे चांगलाच सांगतोय.
बोल बोल नाही नाही बोल.
ना, हा माणूस असा आहे ना, त्यांनी बोलल्याप्रमाणे केला. पहिले पेमेंटच्या पोरांना टी शर्ट देईन, पण
पेमेंटच्या
आणि दुसऱ्या पेमेंटचा काय देणार आहे?
त्यांनी नाही ते आता काय नाही दिला तरी चालेल, पण त्यांनी दिला.
ए दुसरा नाही. हा ऐक जरा.
पण आम्हाला निशांकडून अपेक्षा आहे की यंदा आम्हाला तो टी शर्ट देणार आहे.
आपण त्या
म्हणजे अपेक्षा आहे की द्यावे त्याने.
नाही मी केले की नाही? मी पूर्ण केले
हा, यांनी केली.
तू राहू दे, आम्हाला कॅब घे.
आता त्यांनी युट्यूब वर तो किती सक्सेस झाला दाखव जरा आम्हाला.
निशांकडून एक अपेक्षा आहे.
टी शर्ट तर दिला अजून बाकी.
नाही बघ. अरे वाजवताना दिसेल त्यांना.
मग
नाही नाही नाही,
अरे वाजवताना दिसणार, तोच हात
तो हात पुढे दाखव.
नाही नाही,
पण
आहे माझा, वाजवताना दिसेल.
ए पण ती शेवटी कष्टाची काम आहे ते.
इथं आम्हाला बाकीच्यांना दिसलं पाहिजे.
नाही नाही, ते मला घरच्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे मी असं.
प्रसाद प्रसाद
हा
नक्की घरच्यांनी दिलेला आहे. मला वाटलं
नाही पण ते
ये तिकडे नाश्ता आला.
नाश्ताला नाश्ताला.
नाश्ता आलेला आहे.
ते काय आहे ते सर्व दिसतं, पण कष्ट रात दिवस पोरा उन्हात डोले
हा
समजला? हे बघा, हे मेन आहे.
फोडतात, रात्र हे करतात, घाम घालतात, ते कोणाला दिसत नाही, फक्त
परत सांग,
ते तर आहे.
काय करतात ते दिसतं, पैसा फक्त दिसतं.
पैसा पैसा दिसतोय.
नाही पण आपल्या फॅमिलीला दिसायला पाहिजे ना.
सर्वजण आमची पोरा सर्वजण म्हणजे सर्व प्रत्येक बँजोला हा रात दिवस मरत असतो.
काही जण बोलता बंगलं बांधलं युट्यूब चॅनल वरून, त्याच्याबद्दल काय मत आहे?
बघ, हा
नाही ते भांडलं असते
आपण पण बांधू, थांब थोडा, आपण पण बांधू.
तो हात पुढे घे,
शेवटी त्याला पण कष्ट आहेत ना,
कष्ट आहेत,
हात
रात दिवस डोलं
कष्ट आहेत.
पुढे घे,
फोडायला लागतात
अरे थांब ना, कष्ट आहेत,
तो हात घे,
पीसीवर बसून.
कष्ट आहेत ना, थांब.
काढते आता कष्ट तो पण.
नाही निघत नाही.
फॅमिलीचं कष्ट आहे इथं.
फॅमिली, ते फॅमिलीचं कष्ट आहे.
नाही, त्याला बर्थडे गिफ्ट दिलेले आहे मम्मीने.
हा, ए, बघ.
मम्मीने दिले, मम्मी आणि पप्पा काय बोलतात बाबा.
बाबा, आई बाबा दिलेले आहे.
नक्की काय?
ए बाबा, ते आलेलं बर्थडेला तू आलास?
होतो birthday ला.
तू आलास ना आलास.
आम्ही गेलो आणि जस्ट घेऊन आले आई बाबा.
हा काय, नक्की काय?
100%.
लपवला लपवला, बघा बघा, लपवला, दिसताय दिसताय.
नाही, याच्यात दिसणार आता यंदा दुसरा एक दिसणार आहे.
तो युट्यूब आहे.
नाही, युट्यूब नाही, अच्छा एंगेजमेंट आहे.
एंगेजमेंट आहे.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रही है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन तो।
माझी
हा, कुंकू लावणी आहे.
नाही, एकच सांग काहीतरी.
वहिनी बोलल्या की यंदा हाय बोलत.
हा.
यंदा काय आहे पण?
यंदा एंगेजमेंट करून घ्यायची आहे,
कुंकू लावणी करायची आहे बोलतं.
लेट पण
पण वहिनींचं नाव नाही सांगू शकत आम्ही.
नाही, डायरेक्ट दिसेल ते.
गाव तरी त्यांची.
डायरेक्ट लॉग मध्ये.
नाही नाही नाही, ते डायरेक्ट फक्त
100%.
डायरेक्ट लॉग मध्ये.
यंदा आमच्या ग्रुपमध्ये नाही बोलत तरी मिनिमम 4 ते 5 तरी दिसतील.
आणि आतमी बघू शकता, आम्हाला मालकाचा एक कॉल आलेला आहे.
दिसतंय काय?
तर तुम्ही तुमचा ब्लॉग कंटिन्यू.
नाही, ते जाऊ दे. आणि तू कधी करणार आहेस ते सांग ना थोडा. संकेत कधी? हा.
नाही केली ना.
तो पळून आणल.
पण खाणार.
सगळ्यांचं जाऊ दे, हा त्या जाऊ दे.
नाही, जोडायचं कुठं आहे?
प्रतीश, प्रतीश, ते सर्व जाऊ दे, इकडे थांब. इकडे यांचा बघ काय चाललाय.
प्रसाद तरी खाऊ दे.
प्रसाद आहे तो.
प्रसादासारखा खावाचा असतं तेव्या.
ए, मी का बोलतोय, संकेत तुला काय गिफ्ट दिलाय अजूनपर्यंत?
हा. आबा आबा, गिफ्ट आपल्या लॉग मध्ये आहे का? बघितलाच नाही तू. अरे ते जाऊ दे, बाकीच्यांचा झाला. तू कधी करतोस?
दिवाळीत राहुल दादांनी सांगितलंय ना तुम्हाला दिवाळीत.
पण कुठली तीच काय त्यांनी सांगितलेली काय दुसरी येईल?
नाही, तुम्हाला काय तुम्हाला समजेल, थांबा. दिवाळी 100% दिवाळी.
या दिवाळीत का पुढचे?
या दिवाळीत पहिला आता घरच्यांचा कसा मनावर.
नाही, घरचे तयारच आहेत. मी करू फोन आता काका ना.
नको नको, आता नको.
प्रतीच्या अशा
आता झालेलं बोलते, तो कधी आणतोय तेव्हा बोलतो. आपण काय तयार आहेत. प्रभास शेठ इकडे थांब.
मालक आलेला आहे.
मालक दाखव, मालक दाखव.
पण त्यांना सांग रात दिवस किती कष्ट करायला लागतात ते.
पूर्ण जाम कष्ट आहे.
अरे त्या टेम्पोला कलर लाव.
या काय बोलतेस?
किती काय झालं तर ती आमची लक्ष्मी आहे.
ए, आणि त्याचे कष्ट किती आहेत सांग जरा. त्याचे कष्ट किती आहेत आणि तुझे कष्ट किती आहेत?
आहेत रे, कष्ट आहेत
कोणाकोणाचे?
अरे कहना क्या चाहते हो?
कष्ट
सर्वांचे, सर्व पोरांचे.
कष्ट असल्याशिवाय. भुशिंगा जा भुशिंगा.
उन्हान डोलं फोडतो.
उन्हानी रात्री कशात डोळे फोडतो मग?
रात्री घाम घालतो.
घाम घाल.
बांधावर डोले फोडतात ते.
कंट्रोल.
कंट्रोल.
अरे माली दिसलाच नाही. माली कधी आलास? माली बाई
आता झालो प्रसाद.
माली बिग बॉस मध्ये जावासाठी हे करतोय.
Big boss, मालीला कोण दिसला नाही तर बोलला असता तर ठीक आहे.
big boss.
माली कोणाला दिसला नाही चूक
नाही. अरे मला वाटलं कोण इथलाच पोरे आलाय का इथं. ते बघ कपडे बघ.
बरोबर.
ए तू धावता राहा मध्ये इकडे इकडे.
त्याच वर ठेवलास त्याला मुंबईशी, त्याच्यासाठी बोलवलास.
हे ते जाम जोरान वाजवलं तुम्ही वाजवा, पण ते जाम जोरान, पण त्यांना सांग वाजवायला जोरान.
नाही नाही तिकड ना.
आणि जेव्हा यावाचू नाही ना तेव्हा समजून जा माली घरी गेला.
ए चला प्रभात, मी कुठं आहे?
तू तिकडे आहेस.
तिकडे आहे. मग चला आपण जाऊ. संकेत कुठे आहे?
आमचा शुभनीत आहे, आम्हाला टेन्शन नाही.
शुभनीत बोलते माझी, बोलते बिना प्रॅक्टिसची पोर आहेत, पण बोलते सगळी फायनलची जोड आहे.
नाही, पण उद्या दोन कॉल पाहिजे होता, बरोबर यांना दाखवला असता.
ते चॅलेंज देतात आपल्याला, बोलतोय त्यांना बोल कधी पण.
कॅन्सल झाला, आम्ही चाललो चाललो चला. आणि आपली टीम इकडे रेडी होत असताना तिकडच्या टीमची मुलाखत घेऊन आलोय. आता इकडे बघूया काय चालू आहे. इकडे जोडाजोड चालू केले, तिकडे अजून काय नाही तयारी. आणि इकडे डीजे वाजतोय, डीजे. अतुल काय होत?
काय
अ भाई
ओ
कोण आहेस तू?
MC Stan, मैं बस्ती का हस्ती ब्रो, वेलो भाई अभी कल्टी लो, मैंने मुंह में बचा एक बच्ची को फायर कल्टी ब्रो. मैं बस्ती का हस्ती ब्रो, मेरे गली में बहुत डिफीज नहीं करता मैं बस्ती को. ये भड़ में कर रहे हैं नकली शो. मैं रैपर नहीं गैंगस्टर है, तू रैपर नहीं डांसर है. मैं कर रहा हूँ सफर, शायद तुझे एक्टर है, मैं जाने का दूसरे के मैटर में.
तुझी गन कुठे आहे?
इस शेमड़े को बता रहे अपन किधर को जा रहे हैं और किधर को आ रहे हैं. ये मस्ती में फोकट है के मालिक है.
तुझी गन कुठे आहे? भाई एवढा तुझा पाठ तरी होता काय तेवढ्या वयात?
आब्याला बोलतोय ए चले बोलतोय हसते के शकल के बोलतो.
ए आब्या तुला असा बोलला तो?
थांब गन बघ, गन
गन कुठे आहे?
दाखव दाखव फोन दाखव.
हा बघा सदानकाचा झोपेतच असतो हा भांड्या.
गन कुठं आहे?
यूट्यूब चॅनल आहे.
भाई थांब
दाखव.
ए गन कुठे आहे?
पहिले गन दाखव.
गन कुठे आहे? आब्या विचारतो, आब्या बोलतो किती रुपयाला आहे? हजार एक है, हजार एक हजार की इसमें जरा होता घर चला जाएगा बोलतो.
बरोबर रे आब्या. झोपल्या इकडं. त्या बघ झोपल्या.
आता इकडे जॉन सीना वर्सेस
कोणते कोण कोण आहे?
यो जॉन सीना नाही, जॉन सीना.
हा.
यो रॉक.
रॉक.
रॉकलेस.
हा होऊ दे.
ए हो द्या खिला. शिगरे दाखव, रोमन मॅन दाखव, रोमन.
ए अंपायर बोल नाही मधीन, अंपायरनी बोलायचं नाही मधीन, चिटिंग आहे.
बघ,
<laughs> अंपायरनी बोलायचं नाही.
असा टाक आणि तू असा टाक आणि तू थांब, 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 थांब. 1 2 3 सुरू.
मस्त शिकवला सहयोग.
कुस्तीचा डाव इकडं, आता इकडं कुस्तीचा डाव मारतोय.
ए सोड सोड.
बस बस बस.
सहयोगनी मस्त शिकवला. आता सहयोगच्या नंतर काय?
हा सहयोग काय लहानपणी अशाच तर भांडण लावायच्या बारके बारके पोरांच्या. मग
घ्या चला जोडतोय मी आता वरती.
कवडीच्या मुलगीला सांगायला नको.
घ्या चला जोडून घ्या. किती वाजता चालू करायचं आहे?
होगा, सब होगा, सब होगा.
10:30 वाजले संकेत. अतुल किती वाजता चालू करायचं आहे?
हा ते बोलले 11 वाजता चालू करा.
किती वाजता? हा 11 वाजता बघू.
11 वाजता.
हा, आता इकडे 11 वाजता बुलबुल चालू होणार आहे.
काय चालू होणार आहे?
बुलबुल
बुलबुल. हा बँजो.
बँजो.
आता चला मी पण जोडून घेतो.
कसं वाटलं भिजून वाजवताना? कसं वाटलं?
आंघोळ झाली, आंघोळ, आंघोळ.
यांनी बघ काय केलं, दाखव इकडं.
13वा महिना निघाला.
ए आज काहीतरी नसतं, नडा लागली, नडा आहे आज, नडा आहे काहीतरी.
दाखव हे, दाखव इकडं.
काठी बसली माझी उभी खाली, खाली बघ, खाली तिकडं कोसळली.
आज काहीतरी भूत झोमलाय, आज भूत झोमलाय. दोन गेले आमचे,
कोणच्या अंगावर नको पडायला म्हणून मी काठी घातली, खाली पडली.
ती कोसलावली. हे बघ काय,
दोन युनिट गेले ते सांग.
2 युनिट गेले. हे बघा 2 गेलेले युनिट आणि तिसरा लावलाय.
अरे युनिट परवडला पण आज लोक चिपकणार पण नाही.
दुष्काळ आणि 13वा महिना मालकांचा,
चांगलाच
होईल
मालकांचा दुष्काळ
काम
वेल्डिंग याला, याला वेल्डिंग होईल,
आणि 13वा महिना.
धीरज काय आहे?
कशी होईल?
हा कट करतो डायरेक्ट आणि तिथं लावतो डायरेक्ट.
वाटोला गेला फुल पाऊस, फुल पाऊस, पावसात मजा.
पाखरा वाजवला, पाखरा तिकडे.
चिन्मय दे चिन्मय.
हे तिकडे सुटली तर पाखरा वाजवला.
मला ते कट्ट्याला
चला पॅकअप झालेला आहे, पॅकअप पॅकअप. संकेतला मस्त ओली पिशवी आणून दिली संकेत, ओली पिशवी.
घरी घेऊन घरी घेऊन जा, लवकर जा. इथं नको ठेवू, घरी घेऊन जा.
बघ ओला झाला रे, आजार आहे, भिजलास ना.
मी आजारी आहे मी.
चला पॅकअप झालाय. आमचे 2 युनिट उडले, सिम्बॉलचा स्टँड तुटला. मालकांना चांगलाच खर्च आणलाय संकेतनी.
हा, कितीची फटके असेल तरी अंदाजे?
स्टँड बहुतेक 1800 रुपये स्टँड आणि 2 युनिटच्या 2 कॉईल.
<laughs> तेल काढी झालं, तेल काढी.
नाही नाही, मी तुम्हाला हत्यार दाखवतो आता, हत्यार काढतो.
काढ काढ.
हा देशी जुगाड काहीतरी करणार याचा, स्टँडचा काहीतरी देशी जुगाड करणार.
प्रतीश आहे ना.
काय नाही, आता बघूया. आता वाजलेत किती, 12:30 वाजलेत, म्हणजे 1 पर्यंत घरी जाईन मी आरामात. चला.
हा बघू शकता जुगाड, पुढच्या ऑर्डरला दिसेल.
वाट लावलीस रे, वाट लावलीस.
सगळा स्पंज पडलाय का ह्या
चला आता पॅकअप करतोय आणि पॅकअप झाल्यावर भेटू. ह्याला गाड आणि त्याला गाड दोन्ही बंद झालेले आहेत.
12:30 झाले. मला काय बोलूच नको, मी आजारी आहे.
आजारी आहेस ते माहिती आहे. काल गणपती बघायला आलो तेव्हाच बघितलं तुला झोपलेलास ना.
झोपलेलो ना, माझ्या तोंडावरशी वाटतं की ना आजारी आहे म्हणून.
हो, पण गुलाबजाम 10 उडवलंस.
ते खाण्याच्या बद्दल मी आजारी नाही.
म्हणजे नीरजच्या वरच आहेस खाण्याच्या बाबतीत.
100% उद्या आलास ना, 100% मी मेलेली कोंबडी दिसते.
हां, मेलेली कोंबडी आणि जिवंत.
हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम
मेलेली कोंबडी म्हणजे काय? हे पाप निघतात, पाप समजलं ना?
प्रेमानंद, ये क्या हुआ? बोलोप में पानी आ गया.
देव बघतोय वरती.
याच्यात पाणी बोलो.
बोलोप में.
नीरज, याच्यावर काय बोलशील? बोलो पोऱ्या.
तू काय बोलत नाही काय?
जैसे परगाव तसे
ए घ्या, पॅकअप करा, जाम झाला.
जैसे कर
ए चला.
ए बेत पुसण्या
काय?
जैसे कर्म फल देतो रे ईश्वर ह्याला.
हा, जैसे कर्म फल देतो ईश्वर.
भेटला, ए फल मालकांना भेटला बघ.
अ?
पुसा आता,
हो, चांगलाच भेटला. हे काय यांच्याबद्दल काय बोलशील?
आता पुसा.
हे नाही नाही,
हे बघ, हा बघ, हा मोडलाय, तो मोडलाय, दोन युनिट गेलं.
होणार नाही, सगळं देशी जुगाड होणार.
हा घ्या करा.
यांचे काय बोलशील याच्यावर तू अतुल? फटका चांगलाच बसलाय.
मी काय नाही बोलणार, काय बोलणार?
तिसरा नाही उडला नाही तर पोटात अजून गोला आला असता.
हो, तिसरा उडला असता तर.
अरे याचे मुलं हो, त्या वायरी त्यांनी खाली सोडल्या,
हा.
बरोबर राहिलं असतं.
नाही नाही, ते पबेला आता चढवाचा चिन्याने ते यांनी वायरी बोलू
हा.
अरे बोल वायरी बोलतो यांनी खाली ठेवल्या.
त्या कशा लावल्या बोलू बावळट.
तो गो पाणी काढते. एवढा घाम आला,
आमदार पाऊस पडला बघ.
एवढा घाम नीरज. या चला, पॅकअप झाला, आता निघतो आम्ही.
जेवा बिवाला घरी.
खाने को देव रे.
तर आत्ताच घरी आलोय, 1 वाजलाय, 1 वाजून गेला म्हणजे, आणि घरी आलोय. आजची शेवटची रात्र आहे गणपती बाप्पाची आमच्या घरातील. उद्या विसर्जन होणार आहे. सो आता चाललो आहे तिकडेच, थोडं फ्रेश होतो आणि जातो. चला.
किती पाहिजे? 1 2 3च पाहिजे.
जाना जाना.
86 86.
हो लागला 86.
नंतर करून जर झाले ना.
कशी कधी कुठल्या नंबरला सांगा झाली, अशी मार्किंग करून जर झालं तर भेटायचं.
जमला रे जमला, इकडे बघ. ए इकडे बघ. ए अरे त्याला पोचलो असेल. अरे अरे
64
दिसत नाही, लाईट आहे लाईट आहे लाईट.
87
फॅन नाही.
18
ओके.
63 14 14 झाली 90 90 90 24 26.
हात नाही बघ जा.
48.
बडीशी नाही बरोबर.
90 झाला, 16 झाला, 26 झाला, नाही 48 48.
चिटिंग करतोस, तिकडून जाऊ इकडून आलास.
33 33 33 53 53.
असं नाही असं नाही, चिटिंग आहे.
तर आता वाजलेत रात्रीचे 3, शेवटची रात्र आणि शेवटच्या रात्री सर्वात जास्त जागलोय, 3 पहिल्यांदा बघितलेत. <laughs> सो चला आजचा लॉग इथेच एंड करतोय. उद्या भेटूया आपण विसर्जनाच्या लॉगमध्ये. सो तोपर्यंत टाटा बाय बाय.